नमस्कार मंडळी, नाव आहे Kunal kamra आणि कारनामे जरा अजीबच. Kunal kamra यांचा जवळपास एक वर्षापूर्वीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. व्हिडिओ त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर बनवला. ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढी, आंखों पे चष्मा हाय. हा व्हिडिओ एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेला इतका टोचला की महाराष्ट्रामध्ये कुणाल कामरांवर केस झाल्या. Kunal kamra तामिळनाडूमधून त्यांच्या वकिलांना पाठवलं आणि जामीन मिळवला. हे प्रकरण बऱ्याच दिवस गाजलं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने देखील हा मुद्दा उपस्थित केला आणि त्यांनी देखील हे प्रकरण गाजवलं. परंतु आजचा व्हिडिओ त्या विषयाला धरून नाही, तर कुणाल कामराने 24 तारखेला एक पोस्ट केली. आता ह्या वेळेस ना एकनाथ शिंदे होते ना त्यांची शिवसेना, तर ह्या वेळेस कुणाल कामराच्या टार्गेटवर होतं RSS. होय मित्रांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. सध्या भारतामध्ये RSS वर सगळेच तुटून पडलेत आणि अशामध्ये Kunal kamra कसे मागे राहणार? कुणाल कामराने त्याच्या ट्विटर अकाउंटवर, त्याच्या एक्स अकाउंटवर एक पोस्ट केली. त्या पोस्टमध्ये Kunal kamra टी शर्ट घालून आहेत आणि त्या टी शर्टवर RSS लिहिलेला आहे, एक कुत्रा दाखवला आहे आणि कुत्रा RSS वर सुसू करताना दाखवत आहे, RSSच्या नावावर सुसू करताना दाखवत आहे. जशी कुणाल कामराने ही पोस्ट टाकली तसं परत एकदा भारतभर कुणाल कामराच्या नावाची चर्चा सुरू झाली. अशामध्ये काल परत एकदा कुणाल कामराने अजून एक पोस्ट केली. ह्यावेळेस संविधान दिवसाचं औचित्य साधून कुणाल कामराने एक पोस्ट केली, परत एकदा त्याच टाईपचं टी शर्ट, परंतु ह्यावेळेस टी शर्टच्या फ्रंटवर कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया हे होतं. होय मित्रांनो, भारताचं संविधान Kunal कामराच्या टी शर्टवर ह्यावेळेस होतं. त्यामुळे कुणाल कामराने परत एकदा RSS आणि भारतीय जनता पार्टीला डिवचलं आणि याची चर्चा देशभर सुरू झाली. तर असे Kunal kamra कधी काय करतील, हे कॉमेडियन तर आहेत, परंतु काही ना काही अतरंगी कामं करत असतात, सिस्टमशी लढत असतात, सिस्टमला शिंगावर घेत असतात. असे Kunal kamra कधी काय करतील काही सांगता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.